स्वागत आहे तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई पोलीस कारागृह भरती संदर्भात अपडेट बघणार आहोत. कारागृह भरती अपडेट आलेली आहे. तर मग मित्रांनो बघा, ज्या महिलांचं ग्राउंडची लिस्ट लागलेली आहे, तर किती तारखेपासून ग्राउंड सुरुवात होणार आहे काय, तर संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ थोडा पण अनस्किप न करा, अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. तर मित्रांनो, तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन अपडेट नवीन माहिती तुमच्यापर्यंत भेटत राहील. तर विषय बघू शकता इथं karaghuh police शिपाई भरती 2022 व 23 या संदर्भात उमेदवारांना मोजमापणी संदर्भात बोलवण्यात आलेले आहे शारीरिक. तर karaghuh police शिपाई भरती 2022 व 23 दक्षिण विभाग मुंबई महिला उमेदवारांची शारीरिक मोजमाप चाचणी व मैदानी चाचणी प्रक्रिया मुंबई विद्यापीठ क्रीडा संकुल मरीन लाईन्स या मुंबई या मैदानावर बघू शकता की 11/8/2024 पासून करण्यात येत आहेत, सुरू करण्यात येत आहेत. आणि karaghuh police शिपाई दक्षिण विभाग मुंबई पदांची महिला उमेदवारांची शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी प्रक्रिया मुंबई विद्यापीठ क्रीडा संकुल मरीन लाईन मुंबई मैदानावर दिनांक 11/8/2024 ते 14/8/2024 रोजीपर्यंत सुरुवात होणार आहे. बघू शकता घेण्यात येत असून महिला उमेदवारांची यादीसोबत प्रसिद्ध करण्यात येत आहेत. तर बघू शकता मित्रांनो, हे ऑफिशियल परिपत्रक त्यांनी प्रसिद्ध केलेलं आहे मुंबई पोलीस. तर सर्व संबंधित उमेदवारांनी शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणीकरता प्रक्रियेकरता जे उमेदवारांचे ओळखपत्र तसे इतर ओळखपत्र, आधार कार्ड, पॅन कार्ड तुम्हाला तिथे घेऊन उपस्थित राहायचं आहे. ठीक आहे. तर सर्व उमेदवारांनी याची नोंद घ्यावी. नवनाथ ढवळे जे आहेत पोलीस उपायुक्त मुख्य पोलीस आयुक्त बृहमुंबई, तर यांच्या कार्यालयातर्फे प्रसिद्धी पत्रक जाहीर करण्यात आलेले आहे. बघू शकता की महिलांची लिस्ट लागलेली आहे. तर बघू शकता की अशा पद्धतीने तुम्हाला ते 5, ठीक आहे, 5 वाजता तुम्हाला तिथं हजर राहायचं आहे मरीन लाईन इथं. तर कारागृहासाठी अशा पद्धतीने ग्राउंड सुरुवात होणार आहे. तर बघू शकता की भरपूर मोठी लिस्ट लागलेली आहे. ठीक आहे, त्यामुळे तुम्ही बघू शकता की अशा पद्धतीने कारागृह महिला घेणार आहेत. ठीक आहे, तर संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर काहींना 7चा पण टाईम आहे, काहींना 5चा टाईम आहे. तर हॉल तिकीट जनरेट झाले असतील तर मित्रांनो जनरेट बघू शकता तुम्ही, हॉल तिकीट काढून घ्या. हॉल तिकीट जर तुमचे आले असतील तर टेक्स्ट मेसेज वगैरे तुम्हाला काही आला असेल तर पाहून घ्या, लगेच चेक करा, कारण लिस्ट लागलेली आहे. 11 तारखेपासून तुमची सुरुवात होणार आहे ग्राउंडला. आणि मित्रांनो तुमची आजची 8 तारीख आहे. तर बघू शकता की 4-5 दिवस अगोदर तुमचा हॉल तिकीट प्रसिद्ध होतं, ठीक आहे, महाआयटीवर. तर बघू शकता अशा पद्धतीने महिलांसाठी ही अपडेट होती. आताची सर्वात मोठी बिग अपडेट होती पोलीस भरती संदर्भात. तर कारागृह भरती संदर्भात सुरुवात झालेली आहे. त्यामुळे आता बघू शकता की भरपूर उमेदवारांचं आता म्हणायचं असं असेल की पुणे कारागृह कधी येणार आहे. तर बघू शकता आता मुंबई कारागृह सुरुवात झालेली आहे, पुणे पण लवकरच सुरुवात होणार आहे. परंतु तिथं बघा जास्त पावसाळा असल्यामुळे थोडंफार लेट पण होऊ शकतं. परंतु तुम्ही जे जे बी उमेदवारांनी तिथं फॉर्म भरलेला आहे त्यांनी सर्वांनी चेक करत राहा, एक दोन दिवस, एक दोन दिवस, किंवा तुम्हाला टेक्स्ट मेसेज येईल किंवा तुम्ही चेक करत राहा. असं नका समजा की मी सांगितलं आहे की तुम्ही 2-4 दिवसांनी चेक करा, रोज चेक करत चला आणि तुमचं हॉल तिकीट पण जनरेट लवकरच होणार आहे. मुंबईला सुरुवात झाली म्हणजे पुण्याला पण होणारच आहेत. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. तर रोजच्या मुली बघू शकता तुम्ही किती मुली इथं बोलवण्यात आलेल्या आहेत. तर बघू शकता 5 ते 7 हजार मुली तुमचं ग्राउंड होणार आहे रोजचं. तर अशा पद्धतीने मित्रांनो मुंबई पोलीस भरती संदर्भात आपण अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने मुंबई पोलीस संदर्भात आपण अपडेट देत असतो आपल्या चॅनलवर सर्वप्रथम. त्यामुळे सर्व महिलांचं बेस्ट ऑफ लक की तुम्ही ग्राउंड चांगलं द्यावा आणि पेपर चांगला जावा तुमचा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.